जिल्हा व राज्यस्तरीय झालेल्या मिक्स बॉक्सिंग स्पर्धेमध्ये पनवेलची उत्तुंग भरारी. नुकत्याच पार पडलेल्या पाचवी रायगड जिल्हास्तरीय मिक्स बॉक्सिंग स्पर्धा व राज्यस्तरीय मिक्स बॉक्सिंग निवड दिनांक 14/7/2024 रोजी माणगाव तालुक्यातील गोरेगाव येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेकरता रोहा, माणगाव, अलिबाग, खोपोली, मुरुड, पेण, पनवेल, महाड या तालुक्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेकरता प्रमुख पाहुणे शिवसेनेचे आमदार भरत शेठ गोगावले, राकेश मस्कर, संस्थापक अखिल भारतीय मिक्स बॉक्सिंग, प्रशांत मोहिते, अध्यक्ष amateur Maharashtra mix boxing association, Kumar Kiran Dakhave, सचिव amateur Maharashtra mix boxing association, Vinayak Sakpal, सभासद अखिल भारतीय मिक्स बॉक्सिंग, वृषल गोवर्धने, सचिव रायगड मिक्स बॉक्सिंग असोसिएशन प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या स्पर्धेत आपले कौशल्य दाखवत प्रथम क्रमांक पनवेल तालुका, तर दुसरा क्रमांक हा खोपोली व तिसरा क्रमांक माणगाव व चौथा क्रमांक रोहा तालुका यांनी पटकावला आहे. यावेळी पनवेल तालुक्याचे प्रशिक्षक स्वप्नील सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुक्यातील व उसरली गावातील 47 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यांनी 18 सुवर्णपदकं, 13 रौप्य व 9 कांस्य रौप्य पदकं प्राप्त करून पनवेल तालुक्याचं नाव राज्यात मोठं केलं आहे. यावेळी अनिकेत पवार सुवर्णपदक, आयुष्य दमाई सुवर्णपदक, धीरज निंबाळकर सुवर्णपदक, केतन करजवकर सुवर्णपदक, क्रिश शर्मा सुवर्णपदक, निखिल चिंचवले सुवर्णपदक, शिवम चिंचवले सुवर्णपदक, श्रेया मुरकर सुवर्णपदक, शुभम शिंदे सुवर्णपदक, सिद्धेश करंबेले सुवर्णपदक, सिया पानवकर सुवर्णपदक, सुयश जाधव सुवर्णपदक, त्याचबरोबर यशराज निंबाळकर सुवर्णपदक, अनुराग पासवान रजत पदक, ओंकार कोरे, प्रतीक कांबळे, रियांश म्हात्रे, रुद्र जगताप, श्रवण पवार, तन्मय पानवलकर रजत या पदकाचं या लोकांनी मिळवलेलं आहे. ऋतिक मोरे, अंकुश पासवान कांस्य पदक, तर अरब सिंग कांस्य पदक, आरव सिंग कांस्य पदक, धैर्य खाटपे कांस्य पदक, वैष्णवी कोरे, विहान विजीरकर यांनी कांस्य पदक पटकावलं आहे. सिया गणेश पानोळकर हिला पाचवी रायगड जिल्हास्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडू हे पुरस्कार देण्यात आला आहे. यामध्ये स्वप्नील सोनावणे यांनी या स्पर्धेकरता खेळाडूंना सातत्याने प्रोत्साहित केलं आणि आर्थिक व इतर अन्य गोष्टींची मदत केली. प्रथमेश सोमन, मुकेश भगत, समीर मोहिते, अमित भगत, कुमार शुभम भगत, विश्वास भगत, अनिल भोईर, अतुल तांबे यांनी देखील यांना मदत केली आहे. तसेच युवकांच्या मदतीसाठी धावून येणारे युवा शक्ती सामाजिक संस्था पनवेल यांनी खूप मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. संस्थेचे अध्यक्ष कुमार विवेक घाणेकर व प्रमुख सल्लागार विनायक वजीरकर यांनी मीडिया प्रमुख कुमार यश म्हात्रे हे देखील आमच्यासोबत स्पर्धेकरता उपस्थित होते.
स्पर्धा विजयी होऊन घरी परतल्यावर पनवेल उसरली गावदेवी मंदिरापासून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. हे दृश्य पाहताना स्पर्धकांच्या आई-वडिलांच्या डोळ्यात पाणी तरळलं. सर्वांनी स्पर्धेकरता आणि स्पर्धकांना वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. TV7 मराठीसाठी गौतम जाधव, वावे दिवाळी, इंदापूर, रायगड.